नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपणाला माहीत आहे की दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस पासून शासनाने इंधन, भाजीपाला व पुरक आहार यांच्यासाठी वर्ग सहा ते आठ साठी तीन रुपये चौपन्न पैसे दर निश्चित केला असून वर्ग एक ते पाच साठी हा दर दोन रुपये छत्तीस पैसे आहे. या दरांतर्गत महाराष्ट्रातील सर्व शाळा व्यवस्थापनासाठी महिनेवारी याचे इंधनावर किती खर्च करायचे, भाजीपाल्यावर किती खर्च करायचे व पुरक आहार यावर किती पैसे खर्च करायचे याचे वार्षिक लेखाजोखे लेखाजोखे आपल्याला ठेवावे लागतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, सर्व मुख्याध्यापकांसाठी व शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चला तर मित्रांनो, वर्ग सहा ते आठ साठी MDM पैशाची विभागणी खालीलप्रमाणे आहे. नंबर एक, भाजीपाल्यासाठी आपल्याला एक रुपया चौवेचाळीस पैसे खर्च करायचे आहे वर्ग सहा ते आठ साठी. इंधनावर आपल्याला एक रुपया दहा पैसे खर्च करायचे आहे आणि पुरक आहार यावर एक रुपया शून्य पैसे, म्हणजेच एकूण तीन रुपये चौपन्न पैसे आपल्याला खर्च करायचे आहे. हे वर्ग सहा ते आठच्या साठी झालं. म्हणजेच MDM bill ज्यावेळी तयार होतं त्यावेळी राज्य शासनाचा हिस्सा चाळीस टक्के व केंद्र शासनाचा हिस्सा साठ टक्के असे मिळून शंभर टक्के याप्रमाणे दर महिन्याला MDM bill तयार होतं. यानंतर आपण आता वर्ग एक ते पाच साठी बघणार आहोत. shalay पोषण आहार अंतर्गत एक मार्च दोन हजार पंचवीस पासून सुधारित दर पैसे विभागणी वर्ग एक ते पाच साठी नवीन दर दोन रुपये छत्तीस पैसे आहे. त्याची विभागणी खालीलप्रमाणे आहे. तर भाजीपाल्यासाठी आपल्याला नव्वद पैसे खर्च करायचे आहे. वर्ग एक ते पाच साठी भाजीपाल्यासाठी आपल्याला नव्वद पैसे खर्च करायचे आहे. इंधनासाठी आपल्याला ऐंशी पैसे खर्च करायचे आहे आणि पुरक आहार यासाठी आपल्याला सहासष्ट पैसे खर्च करायचे आहे. असे एकूण दोन रुपये छत्तीस पैसे आहेत. MDM bill जेव्हा यामध्ये राज्याचा हिस्सा चाळीस टक्के व केंद्राचा हिस्सा साठ टक्के असे मिळून जेव्हा आपले महिन्याचे bill तयार होते एकूण शंभर टक्के प्रमाणे. तर मित्रांनो, यापूर्वी आपणाला मी दर महिन्याचे आपले shalay पोषण आहाराचे MDM bill कसे बघायचे याचा व्हिडिओ आपल्यापर्यंत शेअर केला होता.
आणि त्या व्हिडिओची लिंकसुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.